ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कनवाड नळ पाणी पुरवठा जलशुद्धीकरण प्रकल्पाचे काम रखडले. शासनाच्या जलजीवन मिशनमधून कनवाड नळ पाणी पुरवठा योजनेसाठी जलशुद्धीकरण व जलवाहिनीसाठी 50 लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. कामाची मुदत संपूनही अद्याप काम पूर्ण झालं नसल्याने येणाऱ्या पावसाळ्यात कनवाडकरांना गढूळ पाणी प्यावं लागणार आहे.
कनवाड येथे जलजीवन मिशनमधून 50 लाख रुपयांचा निधी प्राप्त झालेल्या जलवाहिनीचे काम गेल्या 2 वर्षापासून संथ गतीनं सुरू आहे. मोदी सरकारच्या काळात भारताची प्रगती लक्षणीय झाली, मात्र कनवाडकरांना स्वातंत्र्यापासून आतापर्यंत अशुद्ध पाणी प्यावं लागत आहे. येथील स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांनी कनवाडच्या मूलभूत गरजा असलेली पाणीपुरवठा योजना पूर्ण करण्यासाठी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. गावामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू आहेत. येणाऱ्या पावसाळ्यात ग्रामस्थांना स्वच्छ पाणी मिळणं आवश्यक होतं, मात्र या पावसाळ्यात ग्रामस्थांना स्वच्छ पाणी मिळणार की नाही अशी शंका या निमित्ताने उपस्थित होत आहे. दरम्यान जलशुद्धीकरण प्रकल्पाच्या कामाचे काम जवळजवळ पूर्ण होत आलं असून काही तांत्रिक कामामुळे काम पूर्ण होण्यास अडथळा निर्माण होत असून येणाऱ्या काही दिवसात तज्ज्ञांच्या मार्फत तांत्रिक अडचणी दूर करून लवकरच कनवाड ग्रामस्थांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळेल असे शिरोळ पंचायत समिती पाणीपुरवठा अभियंता इस्माईल गवंडी यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.